आज या ठिकाणी खंडोबाचं दर्शन घेऊन खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात यापूर्वी झालेलीच आहे, परंतु आज या निमित्तानं चंपाषष्ठी उद्या आहे, पण आज ज्या ठिकाणी साईबाबांची खऱ्या अर्थानं ओळख आवो साई ज्या ठिकाणी म्हटलं असं बाबांचं हे पवित्र स्थान, पवित्र ठिकाण, या ठिकाणाहून दर्शन करून आमचे उमेदवार शिवसेना उबाठा गटाचे या ठिकाणी उभे आहेत. आमच्या शिवसेना उबाठा गटाचे नगराध्यक्ष उमेदवार आमचे भाग्यश्री सावकारे आहेत, त्याचबरोबर शीतल त्रिभुवन, त्याचप्रमाणे कोमल, त्याचप्रमाणे सावकारे, असे तीन आम्ही जरी काही आमचे अपक्ष उमेदवार आहेत, हे सर्वजण या ठिकाणी आपल्या या शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असलेले गरीब घरातले, की ज्यांना गरिबीच्या वेदना माहीत आहेत, गरिबीचं दुःख माहीत आहेत, असे हे सर्व उमेदवार या ठिकाणी या शहरामध्ये, शिर्डीच्या शहरामध्ये विकासासाठी, भविष्यासाठी उभे आहेत. या निमित्तानं आमचे जिल्हा प्रमुख नेते माजी खेवरे साहेब, सोनवणे आपला स, स, नाही मुकुंद शिनगर, संजू आप्पा शिंदे, सगळेच आमचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी थोडी खऱ्या अर्थानं आमचा पॅनल झाला नाही, हे मोठं दुर्दैव आहे. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित की जिथे विरोध असतो, आम्ही जरी संख्येने कमी असू पण आमचा विरोध जर असेल तर सत्तेतल्या माणसाला काही करता येणार नाही. आणि म्हणून नसला तरी सत्तेत जर आलं तर सत्तेच्या माध्यमातून आम्ही चांगलं काम करायचा प्रयत्न करू. आणि मला सांगायला आनंद वाटेल की खासदार म्हणून केंद्र सरकारच्याच अर्बन डेव्हलपमेंटसाठी अनेक योजना आहेत, या शहरासाठी ते आणण्यासाठी आमचा उमेदवार निवडून दिल्यानंतर निश्चितपणे आम्ही त्याच्या पाठीशी राहूच. आणि या शिर्डीचा खऱ्या अर्थानं शिर्डीचा विकास म्हणजे बाबांचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी विकास केल्यासारखं एक समाधान मिळेल. आणि म्हणून मी या सर्व शिर्डीवासियांना हात जोडून विनंती करतो की आमचे हे सर्व उमेदवार त्यांनी निवडून द्यावे, अशा प्रकारची विनंती मागणी या ठिकाणी ठेवतो.
महाविकास
शेवटी उमेदवारावर बरंचसं काही अवलंबून असतं. आमचे उमेदवार गरीब आहेत, घराघरामध्ये पोहोचलेले आहेत आणि अजूनही घराघरामध्ये पोहोचणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं मशाल ही घराघरामध्ये गेलेली आहे. मी खासदार असतानाच लोकांना माहिती आहे की मशाल ही खरं चिन्ह शिवसेनेचं पूर्वीचं सुरुवातीचं चिन्ह आहे, नंतर आमचं चिन्ह चोरलं गेलं, पण तरी देखील आज ही मशाल घेऊन आम्ही खऱ्या अर्थानं उभे आहोत. आणि ही मशालच खऱ्या अर्थानं जीवदान देऊ शकते, मशालच खऱ्या अर्थानं भविष्य घडवू शकते.
सावकारांच्या रूपाने एक निष्ठावंत शिवसैनिकाला आज आपण उमेदवारी दिली आहे. सामान्य.
तुम्ही तर म्हणाले हा कडवा शिवसैनिक आहे, जन्मापासून जवळजवळ म्हटलं तर हरकत नाही, त्याला समजायला लागल्यापासून तो शिवसेनेचं काम करतोय, आज सगळ्यात काय करतोय. आणि म्हणून लोकांना अपेक्षा आहे की हा म्हणजे तो त्याची बायको शिकलेली आहे, तिला हे सर्व माहिती आहे आणि निश्चितपणे नगराध्यक्षपदाचं काम चांगल्या प्रकारे करील हा विश्वास आहे आणि म्हणून लोक निवडून देतील ही आमची रास्त भावना आहे. बरं.
शिर्डी नगर परिषदेच्या सार्वत्रिक नि- निवडणुकीच्या निमित्तानं आज खंडोबा मंदिरात नारळ वाढून आमचे लोकप्रिय खासदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या हातानं आज नारळ वाढवला. उपस्थित असलेले मुकुंदजी शिनगर, आमचे तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे व आमचे थोडे नेटके पण बाटके नसलेले हे चार उमेदवार. खऱ्या अर्थानं सुयोग आमचा निष्ठावंत शिवसैनिक आहे. एक लहानपणापासूनचा असलेला शिवसैनिक, अशा शिवसैनिकाच्या धर्मपत्नीला आम्ही नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. दुसरे कोमल बनसोडे यांना एक उमेदवारी दिलेली आहे. शीतल त्रिभुवन यांना एक उमेदवारी दिलेली आहे. सुयोग सावकारे स्वतः उमेदवार आहे. आणि जसं खासदार साहेबांनी सांगितलं की आत्तापर्यंत ह्या शिर्डीचा कणा जो कुणी चांगला ठेवला असेल त्याच्यात खासदार साहेबाचा सिंहाचा वाटा आहे. कारण पहिल्यापासून इथं सीओ असताना बाबावर त्यांची भक्ती, हे लोक सुद्धा उमेदवार सुद्धा रात्रंदिवस बाबाची सेवा करतात. आणि म्हणून एक सामान्य माणसाला, सामान्य कुटुंबातल्या माणसाला संधी मिळावी आणि ती मिळाली पाहिजे. धन धानग्याला संधी ही कायमच त्यांच्या ताकदीच्या जोरावर याच्यावर लोकांना दाब दडपशाही करून मिळवतात, परंतु मग सर्वसामान्य माणसाला संधी कधी मिळणार? शिर्डीकरांना आज हे जागा होण्याची गरज आहे आणि अशा सामान्य उमेदवाराच्या मागे राहणे उभं राहण्याची गरज आहे. कारण आज जर सामान्य उमेदवार निवडून गेले तर सामान्य माणसाची काय ज्ञात असती आणि काय त्यांच्या मागच्या अडीअडचणी असतात हे एक सामान्य माणूसच समजू शकतो. म्हणून हे चारही उमेदवार तुम्ही निवडून द्यावेत. लवकरच आमचे बाकीचे जे अपक्ष उमेदवार आहे, मग संजय आप्पांनी खासदार साहेबाला सांगितलं की उद्या त्यांना सुद्धा साहेबासमोर जॉईन करून घेण्यात येईल आणि जे जे आमचे लोक असतील त्यांना उद्या पाठिंबा देणार आहोत. तरी सुद्धा मी शिर्डीच्या सर्व नागरिकांना, महिला भगिनींना, मातांना सगळ्यांना म्हणजे अनुमोदन करतो, निवेदन करतो की आमच्या उमेदवारांना निवडून द्यावं, एवढीच विनंती करून थांबतो.